नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आला की मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब याचा उल्लेखही येणं स्वाभाविक आहे. काही लोकांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आलमगीराला संत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी आंदोलन सुद्धा केलं होतं आणि त्याला संत घोषित करावं असं मागणी केली होती. फोटो बघताय. त्यानंतर याच पक्षाचा एक नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी मागणी सुद्धा म्हटलं सुद्धा होतं की औरंगजेब एक चांगला माणूस होता, तो हिंदू धर्माच्या विरोधात नव्हता, त्याने शिवमंदिर सुद्धा तोडली असती, तो साम्राज्याचा विस्तार करायला आला होता वगैरे वगैरे वगैरे. या असल्या नादान लोकांच्यावर फार भाष्य करून मला या आजच्या दिवसाचं महत्व कमी करायचं नाहीये. फक्त ज्या औरंगजेबाच्या विषयी तुम्ही चांगलं बोलताय ना त्याच्याविषयीची माहिती त्रोटक स्वरूपात द्यायची. त्रोटक. खूप छान औरंगजेब. औरंगजेबाच्या बापाचं नाव होतं शहाजहान, ज्याला औरंग औरंग्या असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. त्याचा बाप होता शहाजहान, ज्यानं बांधलेल्या ताजमहालाला आपण जगातल्या एका आश्चर्यापैकी म्हणतो. खरं तर ती जी मुमताज होती त्या मुमताजच्या चौदाव्या बाळांपणाला, तिची बायको किती मला माहित नाही, पण चौदाव्या तिच्या चौदाव्या बाळांपणात बुऱ्हाणपूरला मेली. बुऱ्हाणपुरातल्या आहुखान्यात तिला पुरला. तिथेच त्याला ताजमहाल बांधायचा होता, पण तो न बांधता तिथून त्यांना ते आग्र्याला बांधला, जरा ते बाकी सगळं सोयीचं होतं म्हणून. आणि मग मुमताजला तिथून उकरून परत नेलं गेलं चौदा महिन्यानंतर. ही शहाजहानची कहाणी. या शहाजहानला त्याच्याच काट्यानं म्हणजे औरंग्यानं, काट्ट औरंग्यावर आक्षेप नाही ना, हा, आणि असेल तरी हा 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 काय फरक पडत नाही. हा, याच औरंगजेबानं त्याला अटक केली, अटक केली, अटक, बापाला अटक केली. आणि अटकेत बापाची सेवा करायला तेल मालिश करायला माणसं ठेवली, या तेलात विष घातलं आणि शहाजहान या तेलातल्या विषप्रयोगाच्या मालिशनं मेला. औरंगजेब खूप छान होता, खूप छान होता. या विषप्रयोगानं मेला औरंगजेब, शहाजहान. लक्षात घ्या काय विकृत मानसिकता असते. बापाच्या रक्तात रंगलेला ताज, हिंदुस्थानच्या शहनशहाचा ताज डोक्यावर घालताना या औरंग्याला जराही लाज वाटत नव्हती. तो किती क्रूर कर्मा होता. बापाच्या विषयात असं वागलाय, भावाच्या विषयात काय वागलाय? तीन भाऊ या औरंग्याचे, तीन. एक दारा शिको, या दारा शिकोह सोबत काय घडलं? या दारा शिकोला औरंगजेबाच्या विरोधातल्या युद्धामध्ये पराभव आला आणि नजरबेग चिला नावाच्या औरंगजेबाच्या मुलानं याला ठार मारलं, त्याचं मुंडकं चिरलं, भावाचं काकाचं मुंडकं चिरलं, ते चिरलेलं मुंडकं आपल्या बापाला आणून दिलं नजरबेग चिल्लानं. आणि बापानं म्हणजे औरंगजेबानं आपल्या भावाचं चिरलेलं मुंडकं आपल्या आपल्या बापाला पाठवलं. बघ तुझ्या पोराची अवस्था काय केली दारा शिको. छान होता औरंगजेब, अत्यंत सुहृदयी राजा, खूप छान राजा है ना. असा राजा मिळणं शक्य नाही जो भावाला चिरतो. मुराद बख्श नावाचा दुसरा भाऊ औरंगजेबाचा. खरं तर सालं यांच्या बापाच्या किती बायका आणि किती बायकाचे कोणते लेकरं सांगता येत नाही, पण मुराद बख्श नावाचा आणखी एक भाऊ, याला ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैद करून ठेवलं औरंगजेबाने. ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैद करून ठेवलं आणि याच किल्ल्यात त्याचं मुंडकं छाटून मारलं मुराद बख्श. शाह शुजा नावाचा आणखी एक भाऊ, या शाह शुजाला इतका त्रास दिला तो म्यानमारमध्ये पळून गेला आणि म्यानमारमध्ये तिथल्या लोकांनी याला तुकडे तुकडे करून मारलं. शाह शुजा औरंगजेबाचा भाऊ. तीन भाऊ तर असे मारलेत, जरा म्हणजे बाप टाकलाय, तीन भाऊ तुरुंगात टाकून मारलाय, तीन भाऊ तुकडे तुकडे मुंडकं छाटून मारलेत. आता आपले पोरं म्हणजे बाप मारला, बापाचे पोरं मारले, आपल्या पोरांची अवस्था काय आहे जरा ते सुद्धा बघून घ्या. मंडळी, मोहम्मद सुलतान नावाचा एक मुलगा औरंगजेबाचा अकरा वर्ष कैदेत ठेवला, अकरा वर्ष. आणि या अकरा वर्षानंतर सुटल्याबरोबर त्याचा कैदेतून मृत्यू झाला. इतका छळला, औरंगजेबाच्याच कैदेत होता त्याचा मुलगा. दुसरा मुलगा शाह आलम, हा शाह आलम पहिल्यांदा कैद राहिला, नंतर नजर कैद राहिला आणि नजर कैदेतून बाहेर काढल्यानंतर हा आपल्या राज्याच्या घेण्यासाठीचा भागीदार होऊ नये म्हणून त्याला लांब तिकडे मोहिमेवर पाठवण्यात आला. पुढचा मुलगा आझम शहा, या आझम शहाला शाह आलमनं मारलं. या आझम शहाला शाह आलमनं मारलं. का मारलं? सत्तेसाठी मारलं. हा सत्तेतला भागीदार होऊ नये, बापाचं राज्य आपल्याला घेता यावं यासाठी मारलं. मोहम्मद कामबख्श हा अजून एक मुलगा, यालाही शाह आलमनंच मारलं, सत्तेसाठीच मारलं, हे लक्षात घ्या. आणि अजून एक मुलगा होता जो छावा चित्रपटात आपल्याला दिसतो, तो मोहम्मद अकबर. या मोहम्मद अकबरानं बंडखोरी केली, छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे आश्रयाला गेला. आपलं पोरग संभाजीकडे आश्रयाला गेल्याचं कळल्यावर औरंगजेब सैन्य घेऊन बुऱ्हाणपूर मार्गे स्वराज्यात आला आणि स्वराज्यात आलेल्या औरंगजेबाला घाबरून त्याचं पोरग तिकडे लांब इराणमध्ये पळून गेलं आणि भनंग अवस्थेत मेलं. औरंगजेबाचं पोरग भनंग वाईट अवस्थेत मेलं. ही औरंगजेबाच्या आपल्या भावासोबतची पोरासोबतची क्रूरकर्मा कहाणी आहे. औरंगजेब किती सुहृदयी होता जाणून घ्यायचं आहे, काय काय करत होते. एक बंदा बैरागीची कहाणी आहे. बंदा बैरागी म्हणजे शीख गुरु यांच्याविषयीची कहाणी शिवदास लखनवी यांच्या शहानामा मुनव्वर कलाम या पुस्तकात लिहिलेली आहे. आणि शहानामा मुनव्वर कलाम या पुस्तकात लिहिलेली माहिती वकाई म्हणजे मुघल अकबर या समकालीन लेखनातून घेण्यात आलेली आहे. आणि त्यातले म्हणजे खरं तर हे फारसीमध्ये आहे, लोकांनी फारसीतलं इंग्रजीत केलं आहे, सत्येन वेलणकरांनी त्याचा मराठीत अनुवाद केला आहे. तो जे काही शिवदास लखनवी लिहितोय ना अकबारमधून आलेलं, ते जरा ऐका. शेवटी गुरुला, बंदा बहादुरांना आणि त्यांच्या मुलाला हाल हाल करून मारावे असा हुकूम झाला. या हुकमाची अंमलबजावणी करण्यात आली. गुरुला झगमगीत कपडे घालून हत्तीवर बसविण्यात आले आणि बादशहासमोर फारुख सियार त्याला त्याप्रमाणे नेले होते तशीच त्याची मिरवणूक काढून त्याला शहराबाहेर नेण्यात आले. त्यानंतर त्याला हत्तीवरून उतरवून जमिनीवर बसवले आणि त्याच्या सात वर्षाच्या मुलाला त्यांच्या मांडीवर देण्यात आले. त्याने स्वतःच्या हाताने सुरी स्वतःच्या मुलाला मारावे असे सांगण्यात आले, पण तसे करण्याची हिंमत न झाल्याने गुरुने तसे करण्यास नकार दिला. त्यानंतर तिथे असलेल्या जल्लादाने त्या मुलाला सुरीने ठार मारले आणि त्याचे यकृत काढून ते गुरुच्या तोंडात कोंबले. यानंतर त्याने गुरुचे एक एक अवयव तोडून त्याला ठार मारले. गुरुच्या पत्नीला मुसलमान करण्यात आले आणि त्याची रवानगी गुलाम म्हणून शाही जनानखान्यात करण्यात आली. एवढे भयंकर हाल हाल करून बंदा बैरागीना मारण्यात आलं. बंदा बैरागीना मारण्यात आलं. औरंगजेब किती छान होता, सुहृदयी होता, याचं हे उत्तम प्रतीक आहे. गोकुळ जाट नावाचा एक शेतकरी होता. या गोकुळ जाटानं औरंगजेबाच्या विरोधात बंड केलं आणि या बंड केलेल्या गोकुळ जाटाला त्याचे मुंडके हातपाय तोडून मारण्यात आलं आणि त्याची बायको पुढे नेहमीप्रमाणे जनानखान्यात पाठवण्यात आली. राजाराम जाटाने त्याचा बदला घ्यायचा ठरवलं आणि त्याचेही मुंडके धडा वेगळं करून मारण्यात आलं. एवढा क्रूरकर्मा औरंगजेब होता आणि तो या पद्धतीनं वागत होता. आणि आम्ही आमच्यातले काही नादान लोक औरंगजेब चांगला होता, मंदिरं पाडली असती, हे तोडलं असतं, ते तोडलं असतं असं करून त्याची भलामण करतात. आणि आमचं सरकार इथे औरंगजेबाची कबर आहे अशी पाटी लावतं. अरे पाटीच नाही, कबर सुद्धा उद्ध्वस्त करून टाकायला हवी. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही नाम मिटवलाय, औरंगजेबचं नाव Aurangabad आता घेत नाही आहोत. छत्रपती संभाजीनगर म्हणतो आम्ही, अहमदनगर म्हणत नाही, अहिल्यानगर म्हणतो आम्ही, धाराशिव म्हणतो, उस्मानाबाद नाही. नाव मिटवलंय, निशाण सुद्धा मिटवायलाच पाहिजे. नमस्कार.